माझं लातूर हरित लातूर या उपक्रमाअंतर्गत गुरुवार रोजी बाई काकाजी उद्योग समूहातील सनरिच मिनरल वॉटर प्लांटमध्ये लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी यावेळी बाई काकाजी उद्योग समूहातील सनरिच मिनरल वॉटर बेकरीज आणि बाई काकाजी इंडस्ट्रीज या युनिटला भेट देऊन युनिटची कार्यपद्धती समजून घेतली आणि समाधान व्यक्त केले. यावेळी शुभेच्छा देताना वर्षा ठाकूर यांनी सनरिच मिनरल वॉटरच्या विक्रीचे संपूर्ण भारतात जाळे वाढवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी भांबरे प्रादेशिक अधिकारी M I D C Latur, Khadke व्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र लातूर तसेच इतर सर्व अधिकारी आणि बाई काकाजी उद्योग समूहाचे संचालक प्रमोद मुंदडा, आकाश मुंदडा, अक्षय मुंदडा, स्नेहा मुंदडा, बालकिशन मुंदडा आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.